नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस आणि यामध्ये पेपर दुसरा, यात आपण पाहणार आहोत अध्ययन निष्पत्तीतील उणीवा व अध्ययन अध्यापन पद्धती या विषयावरील काही वस्तुनिष्ठ प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. चला तर काही प्रश्नांचा आपण सराव करून घेणार आहोत या व्हिडिओत. विषय आहे पेपर दुसरा, अध्ययन निष्पत्तीतील उणीवा व अध्ययन अध्यापन पद्धती. यामध्ये पहिला प्रश्न आपल्याला देण्यात आलेला आहे, पुस्तक वापरून उत्तरे लिहिण्याच्या चाचण्यांची शिफारस करण्याचे प्रमुख कारण म्हणजे चार पर्याय आहे. त्याच्यामुळे परीक्षेमधील गैरव्यवहार कमी होतात, विद्यार्थ्यांना परीक्षेच्या तयारीसाठी वेळ घालवावा लागत नाही, त्याच्यामुळे यांत्रिक स्मरणावरील भर कमी होतो आणि चौथा पर्याय आहे परीक्षेच्या वेळी विद्यार्थी निश्चिंत असतात. बरोबर असलेला उत्तराचा या ठिकाणी पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, त्याच्यामुळे यांत्रिक स्मरणावरील भर कमी होतो. पुस्तक वापरून उत्तरं लिहिण्याच्या या चाचण्यांची शिफारस या कारणामुळे करण्यात आलेली होती. प्रश्न दुसरा पाहूया, व्याख्यानाचा प्रमुख दोष म्हणजे या ठिकाणी चार पर्याय देण्यात आलेले आहे. विद्यार्थी कंटाळतात आणि परिणामी अवधान देत नाही, विद्यार्थ्यांना तयार उत्तरे मिळतात आणि ते आळशी बनतात, विद्यार्थी निष्क्रिय स्वीकारक बनतात आणि विचार करत नाहीत. चौथा आहे विद्यार्थी टिपणे घेण्यात गुंततात आणि थकून जातात. या ठिकाणी या प्रश्नाचा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, विद्यार्थी निष्क्रिय स्वीकारक बनतात आणि विचार करत नाही. हे प्रमुख दोष व्याख्यानाचा आहे. पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक तीन, अध्यापनात आंतरजालचा म्हणजेच इंटरनेट सर्वोत्तम उपयोग कोणता? या ठिकाणी चार पर्याय आपल्याला देण्यात आलेले आहे. दृकश्राव्य माध्यमातून आशय सादर करण्यासाठी, दुसरा आहे अत्याधुनिक माहिती पुरवण्यासाठी, तिसरा आहे शिक्षकांचा वेळ व श्रम वाचविण्यासाठी आणि चौथा आहे अध्ययन आंतरक्रियात्मक करण्यासाठी. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, अत्याधुनिक माहिती पुरवण्यासाठी. आजच्या या काळामध्ये इंटरनेटच्या साहाय्याने बरीच माहिती आपल्याला मिळत असते, म्हणून हे पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चार पाहूया, अध्ययनाबाबतची सर्वात अलीकडे स्वीकारलेली विचारधारा म्हणजे अध्ययनकर्ता हा ज्ञानाचा रचयिता आहे, ज्ञानाचा स्वीकारक आहे, ज्ञानाचा उपभोक्ता आहे आणि ज्ञानाचा संकलक आहे. तर बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे विद्यार्थी हा ज्ञानाचा रचयिता आहे. अलीकडे ही पद्धत सर्वात जास्त स्वीकारली जाते. विद्यार्थी हा ज्ञानाचा रचयिता आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पाच, अभ्यासक्रमात प्रात्यक्षिक कार्य समाविष्ट करण्याचा प्रमुख हेतू म्हणजे, या ठिकाणी चार पर्याय आहे. सैद्धांतिक भागावरील अतिरिक्त भर कमी करणे, विद्यार्थ्यांचा विविध कौशल्यांचा विकास करणे, तिसरा आहे विद्यार्थ्यांना परीक्षेत अधिक गुण मिळवण्यात मदत करणे, विद्यार्थ्यांना वर्षभर गुंतवून ठेवणे. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, विद्यार्थ्यांच्या विविध कौशल्यांचा विकास करण्यासाठी अभ्यासक्रमात प्रात्यक्षिक कार्य प्रॅक्टिकल याचा समावेश करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सहा बघूया आपण. आशय आकलनाचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे, चार पर्याय आहे. आशय पुन्हा पुन्हा वाचणे, आशयाचे प्रकट व नंतर मौन वाचन करणे, स्मरणातून आशय लिहून काढणे आणि आशयाचा यथायोग्य सारांश तयार करणे. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, आशयाचा यथायोग्य सारांश तयार करणे हा आशय आकलनाचा सर्वात उत्तम मार्ग आहे. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणते उदाहरण आंतरिक प्रेरणेचे नाही? पहिला आहे विशालला रसायनशास्त्रात अभिरुची आहे. दुसरा आहे सुनीताला तिच्या विषयातील नवोपक्रम जाणून घेण्याची उत्सुकता आहे. तिसरं, परीक्षेला बसण्यास पात्र व्हावे यासाठी रवी प्रकल्प पूर्ण करतो. विक्रीच्या व्यवसायात प्रवेश घेण्याची इच्छा असल्यामुळे तृप्ती संप्रेषण विषयाची निवड करते. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय तीन, परीक्षेला बसण्यास पात्र व्हावे यासाठी रवी प्रकल्प पूर्ण करतो. हे आंतरिक प्रेरणेचे उदाहरण नाही. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक आठ, शिक्षकाची प्रमुख भूमिका. विद्यार्थ्यांना अद्ययावत ज्ञान पुरवणे, विद्यार्थ्यांना अचूक ज्ञान पुरवणे, विद्यार्थ्यांना ज्ञानप्राप्ती व ज्ञानाची पुनर्रचना करण्यासाठी सहाय्यता करणे. चौथा आहे विद्यार्थ्यांना दिलेले ज्ञान दीर्घकाळ स्मरणात ठेवण्यात सहाय्यता करणे. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, विद्यार्थ्यांना ज्ञानप्राप्ती व ज्ञानाची पुनर्रचना करण्यासाठी सहाय्यता करणे ही शिक्षकाची प्रमुख भूमिका आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक नऊ, अध्ययनावर सर्वाधिक परिणाम करणारी अध्ययनकर्त्याची वैशिष्ट्ये.
चार पर्याय आहे: सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमी, बुद्धिमत्ता आणि अभ्यास सवयी, अभिक्षमता आणि प्रेरणा, वय आणि आरोग्य. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे अभिक्षमता आणि प्रेरणा हे अध्ययनावर सर्वाधिक परिणाम करणारे अध्ययनकर्त्याचे वैशिष्ट्य आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दहा. जर ज्ञानप्राप्तीसाठी अध्ययन हे शिक्षणाचे ध्येय असेल तर विद्यार्थ्यांना अद्ययावत जागतिक ज्ञान पुरवावे, आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शिकवावे, अधिक सखोल स्वाध्याय द्यावेत, स्वअध्ययनाला प्रोत्साहित करावे. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, स्वअध्ययनाला प्रोत्साहित करावे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन एका विषयात, नवीन एका व्हिडिओत. धन्यवाद.